नमस्कार मंडळी, झालं का स्वयंपाक सगळ्यांचा? काय चाललंय मग? vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण सगळ्यांचं? आमचा तर स्वयंपाक नाही अजून, स्वयंपाक करायचा आहे आता. स्वयंपाक झाला की मग तुम्हाला रेसिपी दाखवणार. नमस्कार मंडळी, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक छान छान रेसिपी बघणार आहे. बघा काय रेसिपी दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी आहे. आज बनवणार खारं वांगं. ही वांगी आता मी दौंडवरून आणलेत, घरची वांगी आहेत. काढतानाच तुम्ही बघितलेच व्हिडिओ, काय जणांनी व्हिडिओ वांगी तोडताना आहेत व्हिडिओ 2-3 कापलेत. आता 10-12 वांगी घेतलेत. तर आता काय काय टाकणार का? शेंगदाणे भाजून घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्यात भाजून, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण. त्याला मी शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटून घेणार. तर झाला बघा आता आपला मसाला वाटून मिक्सरला वाटलाय.
परत माझ्या समोर आली मला माहिती.
आता हे वांग्यामध्ये भरून घेते सगळा मसाला.
आपल्या घरात जे काही चाललंय ना सध्याच्या, ते मला अजिबात आवडत नाही, मला सहन होत नाही. घरात शुभकार्य आहे, आपलं लग्न होत आहे आणि घरची लक्ष्मी हॉस्पिटलमध्ये. हे सगळं त्या भुवनेश्वरीमुळे. ज्या दिवशी त्या बाईने या घरातली सत्ता आपल्या हातात घेतली ना, तेव्हापासून माझ्या घरातली शांतता गेली. मी बधीर झालो. इतक्या वर्षांपूर्वी घेतलेला एक निर्णय अख्ख्या घराची अशी वाट लावेल असं नव्हतं वाटलं का मला. ते म्हणतात ना, काटा जर वेळीच काढला नाही तर त्याचं कुरूप होतं, रुतून बसतो तो आत. तसं झालं. आणि ती भुवनेश्वरी फक्त काटा नव्हती चारू, ती अख्खं काटेरी झाड होती, बाबळ होती, बाबळ. आणि मी तिला या घरात सहन केलं इतकी वर्ष, ही माझी चूक आहे, मी चूक केली.
तुम्ही शांत राहू नका अशी चिडचिड करू. प्लीज शांत.
बघा आता वांगी झाले सगळी भरून, एवढा मसाला उरलाय. आता तो आपल्याला फोडणीत टाकायचा. एवढी एक थोडंसं वांगं जरा काळपट झालं तर म्हणून ते कापून घेतले मी, भरून झाले. चला आता आपण फोडणी देऊ त्याला. कढई तापाय ठेवली, तेल टाकले त्याच्यात, कांदा टाकते. कांदा लाल होऊ द्यायचं त्याच्यात.
कांदा लाल झाला की झाला, तेल तापलं होतं तर कांदा लगेचच लालसर लालसर थोडासा झालाय. टमाटर टाकते त्याच्यात. टमाटर थोडासा लालसर होऊ द्यायचा. मीठ टाकायचं, थोडं जास्त टाकायचं, लई पण नाही, म्हणजे खारं वांगं करायचं ना आपल्याला, थोडंसं आपल्याला जसं वाटेल तसं. त्यात हे भरलेले वांगे टाकायचे. आणि जराशी लालसर होऊ द्यायचे, आलटून पलटून घेतले तर लाल होतात मग. त्यात मग द्यायचं ते वाटलेला मसाला उरलेला टाकून. हे बघा. हे टाकला मसाला. हळद तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नसेल टाकायची तर नाही टाकायची, असं काही नाही. मी तर नाही टाकणार. द्यायचं पाणी टाकून. नाही लाल आता. आता यात टाकायचं पाणी आणि द्यायचं शिजायला ठेवून.
कोणीही इकडं.
तर मग झालं आपलं खारं वांग. थोडंसं पातळच ठेवलं आहे, मुलांना भाताबरोबर खायचं आहे. तुम्ही सुक्कं बी करू शकताय. कसं वाटलं खारं वांग? जर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर चला मग या खारं वांगं खायला.